नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. सरसंघचालक मोहन भागवत, राष्ट्रसंघाचे जे सरसंघचालक आहेत, त्यांचं एक विधान आता चर्चेले जात आहे. त्यांचं विधान असं की हिंदू लोकांनी किमान 3 अपत्ये जन्माला घातली पाहिजेत, 1-2 अपत्ये पुरेशी नाहीत, तरच आपला हा धर्म पुढे वाचेल, नाहीतर अनंत अडचणी निर्माण होतील, असं त्यांचं विधान. आणि त्या विधानावरती मग वादंग सुरू झालं. मग ओवैसी असं म्हणाले की ज्या योजना आहेत शासनाच्या, त्या योजना ज्यांना जास्त अपत्य आहेत तेच लोक लाटतील, असं ते इनडायरेक्ट बोलले होते. मग आता काय, असे प्रश्न उपस्थित झाले. आता या विधानातून चर्चा सुरू झाल्या, असं विधान करायची गरज आहे का, मुळात असे इतके अपत्य हे परवडणार आहेत का, हे सगळे मुद्दे बरोबर आहेत. त्यातला फक्त आशय समजून घ्या. सरसंघचालकांना सांगायचं असं होतं की एकूण समाजामध्ये आहे ना, कमी अपत्य असणं ही समाजाची आत्ताची प्रत्येक कुटुंबाच्या आर्थिक स्थितीनुसार आणि एकूण देशाची लोकसंख्या वाढते, अनेक गोष्टी आहेत, तर त्याच्यावरती आपलं मर्यादित कुटुंब असावं असा विचार लोक करतात. पण तुम्ही असा विचार करता, पण दुसरी मंडळी असा विचार करत नाही. प्रजनन दर ह्याची सगळी आकडेवारी प्रसिद्ध झालेली आहे. हिंदूंचा प्रजनन दर काय आहे, मुस्लिमांचा प्रजनन दर काय आहे, आणि भविष्यात हा देश हिंदुस्तान म्हणून घ्यायचा असेल तर आपला पण प्रजनन दर हा तुलनेनं बरा पाहिजे. एवढेच त्याच्यातले संकेत आणि एवढाच त्यातला अर्थ आहे. आता काय, काही जण प्रश्न विचार करतात, अहो 1-2 मुलांचं देखील सगळं त्याचं शिक्षण चांगलं करणं, त्याचं विवाह करणं, अशी जे एक आमची कौटुंबिक जबाबदारी पार पाडायची आहे ना, ते हे 1-2 लेकरांचं देखील शक्य होत नाही ना. तुम्ही 3 अपत्याचं काय करणार कुठून, त्याला पैसा कुठून आणणार, हे सगळं म्हणणं अतिशय रास्त आहे. पण दुसरीकडे डिंक प्रवृत्ती वाढती आहे. म्हणजे काय, double income but no kids. नवरा बायको दोघंही कमवत आहेत, पण मुलांना जन्म घालायलाच नको वाटतंय. कोण त्याची जबाबदारी पत्करा, कोण सांभाळ करा, अशी एक प्रवृत्ती नव्या पिढीमध्ये वाढती आहे, वेगानं वाढती आहे उच्चभ्रू लोकांमध्ये. हे कसं धोक्याचं आहे हा त्यातला इशारा आहे.
समजून घ्यायचं, एकीकडे चोच देईल तो चारा देईल असा म्हणणारा एक वर्ग आहे. आपल्या हातात काहीच नाही आहे, देवाचा प्रसाद आहे मुलं म्हणजे, आणि त्याच्यामुळे मग ती कशी जगतील, काय होईल ते करतील, होईल, नशीब बघून घेईल त्यांचं त्यांचं, असा विचार करणारा एक वर्ग आहे. तर दुसरीकडे अतिसंवेदनशील, अतिविचार करणारा आणि त्यातून मुलंच नको असा विचार करणारा एक वर्ग आहे. हे दोन्ही दोन टोक आहेत, त्यातलं सुवर्णमध्य गाठलं गेलं पाहिजे, हा त्यातला अर्थ आहे. होतंय काय की एखाद्या विधानातलं अर्थ आपण काढताना थेट त्या विधानाची जी चर्चा होते ना, त्यातनं पुढच्या माणसाला म्हणायचं एक असतं आणि आपण अर्थ सोयीचा घेत असतो. ठीक आहे, स्वातंत्र्य आहे प्रत्येकाला, ज्यांनी त्यांनी आपल्याला किती मुलं असावीत याचा विचार केलाच पाहिजे. आपलं उत्पन्न किती आहे, आपला खर्च काय होतो आहे, आपण जी काही मुलं जन्माला घालतोय त्याचं नीट भविष्याची तरतूद नीट करतोयत का, त्यांना शिक्षण चांगलं देतोयत का, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतोयत का, त्यांच्या भरणपोषणाचा विचार करतोयत का, हे सगळे मुद्दे अतिशय रास्त आहेत, अतिशय योग्य आहेत. त्यावर कोणाचं कंपल्शन नाही आहे. त्यांचं एक जाता जाता सजेशन केलं, कारण ते पूर्ण देशाचा विचार करत असतात, भविष्याचा वेध घेऊन काय होऊ शकतं, जगभरात काय अवस्था आहे. बघा आता अनेक देशांमध्ये मुलं जन्माला घालण्याची प्रवृत्ती कमी होते आहे म्हणून तिकडे अधिक मूल ज्याचे आहेत त्याला सरकार सगळा त्यांचा खर्च करतं आणि पैसे देतं. जगात असे अनेक देश आहेत. आपल्याला भविष्यात अशी पाळी आपल्या देशावरती येऊ नये म्हणून त्यांनी ती केलेली सूचना आहे. इतकाच त्याचा अर्थ आहे. त्या अर्थाचा अनर्थ काढून करत जी चर्चा केली जाते आहे, मला असं वाटतं ती अनाठाई आहे. एवढं काय आहे की पुढच्या माणसाला काय म्हणायचं, त म्हटलं तर तागभात असं ओळखता आलं पाहिजे, त म्हटलं तर तलवार ही पण ओळखता आली पाहिजे. वेगवेगळे अर्थ होतात ना. काय म्हणायचं आहे तो अर्थ आम्ही घेतो कसा त्याच्यावरती अवलंबून आहे. मला असं वाटतं माझ्या आकलनानुसार सरसंघचालक मोहन भागवत यांना आपण अतिविचार करत, भविष्याचा विचार अति करत ज्या एकदम दुसऱ्या टोकाला जायला निघालेले आहोत ते दुसरं टोक गाठू नका, तुम्ही पण या गोष्टीचा विचार करा, असं त्यांची सूचना आहे. ह्याच्यावर ज्यांनी त्यांनी ठरवायचं, शहाण्याला कमी शब्दामध्ये काय म्हणायचं हे कळतं आणि त्यामुळं आपल्या समाजातली लोक शहाणे आहेत असं गृहीत धरून त्यांनी केलेलं हे विधान असावं असा माझा काय असा आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.